नमस्कार, आपण पाहताय lokrajya news twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. सिगारेट मागण्याच्या किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून सिमेंटच्या गट्टूनं मारहाण करत तरुणाचा खून केलाय. पिंपरी येथील विठ्ठलनगरमध्ये रविवारी ही घटना घडली. अक्षय ठोके असं खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी त्याची आई वंदना ठोके यांनी संत तुकारामनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. विश्वास शिंदे यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रविवारी सकाळी अक्षय ठोके आणि विश्वास शिंदे हे दोघे विठ्ठलनगर भागात एकत्र बसले होते. त्यावेळी सिगारेट मागण्याच्या कारणावरून दोघांमध्ये वाद झाला. वाद विकोपाला गेल्यानंतर रागाच्या भरात विश्वास शिंदे यानं जवळच पडलेला सिमेंटचा गट्टू उचलून अक्षयच्या डोक्यात मारून मारहाण केली. या मारहाणीमुळे अक्षय ठोके जखमी होऊन कोसळला, त्यातच त्याचा मृत्यू झालाय. याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. संशयिताला पोलिसांनी काही तासातच ताब्यात घेतलाय. पोलीस निरीक्षक गोरख कुंभार पुढील तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.